ज्यांच्या कुस्त्या झाल्या त्यांना बाहेर काढा.
बुऱ्हाणनगर हातवरती विरोध शेराळा अशी कुस्ती लागते. दीड हजार रुपये इनामाला कुस्ती लागली. कुस्ती बघा. बाबासाहेब पिसोरे यांनी माझ्या आवाजाचं कौतुक करून माझ्यासाठी पाचशे रुपयांचं बक्षीस दिलं.
गणेश पैलवान इकडे या.
स्नानानं शरीर पवित्र होत असतं, नामानं मन पवित्र होत असतं आणि दानानं धन पवित्र होत असतं. खिशात ठेवलेलं धन पवित्र होत असतं. म्हणून त्यांनी माझ्यासाठी खिशात हात घातला. मी आपला मनापासून आभारी आहे. हो. पलीकड आडव्या हाताची पकड, काही घडू शकते. पापण्या आता मिटूच नका. एक तगडा कुस्ती समोर चालू आहे. गोविंदादा इतापे माजी सैनिक यांच्याकडून सुद्धा माझ्यासाठी माझ्या उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी दोनशे रुपयांचं बक्षीस. साहेब, मी आपला मनापासून आभारी आहे. माजी सैनिक. किसी को नागिन को किसी को नागिन की चाल अच्छी लगती तो किसी को वाघिन की चाल अच्छी लगती, मुझे तो इस फौजी भाई की चाल अच्छी लगती.
लाले पलीकडे हो, पलीकडे हो लाले.
म्हणून साहेब माझ्यासाठी दोनशे रुपयांचं बक्षीस, मी आपला मनापासून आभारी आहे.
हाय डावे डावे.
जागेवर बसा, जागेवर बसा, खालीच बसा तिथं जागेवर.
आणि पलीकड सोमनाथ भाऊ राऊत यांचा पट्टा विजय झाला.
जाणाऱ्या गोष्ट बंद करा.
कसा दिसतोय शिकारी कुत्र्यासारखा, कसा दिसतोय कारवाडी कुत्र्यासारखा. कुस्ती बघा, त्या पोराची तिसरी कुस्ती करायला आलाय. मगाच्या धरून दोन कुस्त्या करून गेलाय.
चल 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 साईडला.
अशी फळीची फळी तयार केली त्या सोमनाथ राऊत बुऱ्हाणनगरला.
पाय घे काढून.
असा रत्नपारखी माणूस म्हणजे सोमनाथ भाऊ राऊत. आणि किरणभाऊ कदम यांच्याकडून सुद्धा माझ्या उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी आवाजाचं कौतुक करून त्यांनी सुद्धा माझ्यासाठी दोनशे रुपयांचं बक्षीस दिलेलं आहे. वस्ताद, मी आपला मनापासून आभारी आहे. ज्या माणसाने अनेक हिरे कोहिनूर घडवण्याचं काम केलेलं आहे असे किरण भाऊ कदम यांच्याकडून माझ्यासाठी दोनशे रुपयांचं बक्षीस, खरोखर मी आपला मनापासून आभारी आहे. सांगा वा. बुऱ्हाणनगर हात वरती कर. विरुद्ध नगर, नगरचा सावेडीचा पैलवान. दोन हजार रुपये इनामाला कुस्ती लागली. आता कुस्ती बघा, दोघांची उंची सारखी, वजन सारखं, तब्येत सारखी. आता कुस्ती बघा, पापण्या मिटूच नका. कच्च्या दिलाचे ज्यांना बीपी आहे, ज्यांना शुगर आहे, त्यांनी आताच आपापल्या घराचा रस्ता पकडाशी. एक तगडा कुस्ती लागली छोट्या गटातली. पापण्या मिटूच नका, घरी गेल्यावर सवडीने मिटा.
खाली बसा, सगळे खाली बसा. जाळी जवळच्या सगळ्यांनी खाली बसायचंय.
बुऱ्हाणनगर विरुद्ध नगर अशी कुस्ती चालू झाली. एकमेकांच्या ताकदीचा अंदाज घेण्याचं काम चालू झालं.
समोर गर्दी झालेली आहे.
चले लाले, एक चाक घे परत.
बुऱ्हाणनगरकरांना कब्जा घेतलेला आहे.
तुमचे मुलं सगळे खाली बसा, कारण पाठीमागच्याला काहीच दिसत नाही. आपल्यामुळे व्यत्यय आला नाही पाहिजे. सगळ्यांना कुस्त्या पाहिजे आता. अशोक दादा, सगळ्यांना बाहेर काढा आता.
अरे लाले, दमलं ते उचल उचल एक चाक.
एकदा पुन्हा कब्जा घेतलेला आहे नगरकर सावध आणि चाकचं पोझिशन हो तिथं खालून डंकी लावण्याचा प्रयत्न.
पाय पाय पाय.
कुस्ती पाहण्यासारखे उगाच म्हणलं नाही, कच्च्या दिलाच्या हातात आपापल्या काळजावर हात ठेवा.
निवेदकाला विनंती आहे की पुढच्या कुस्त्या जे जोडलेले आहेत त्यांची नावं पुकारा.
हा पैलवान रोहित बोरुडे मातोळी विरुद्ध पैलवान जमीर शेख, हिवरे बाजार आतमध्ये यावा.
अ, अरे चल. झाली. लाले, वड अजून पाय टाक वरती पाय.
एकोणीस नंबरची कुस्ती. पैलवान अंकुश दळवी के विरुद्ध पैलवान गणेश वाघचौरे राहुरी आतमध्ये यावा.
अ झाली रे. अ, अरे झाली. अ झाली.
पैलवान लहू दळवी के विरुद्ध पैलवान ज्या ज्या पैलवान.